ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पांतर्गत जुन्नर तालुक्यातील कुरण येथे राहणाऱ्या आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरी सौ लताताई नवले यांच्या मार्गदर्शनाखाली व सौ निर्मलाताई नवले व अनिताताई गव्हाणे यांच्या सहकार्याने हळदीकुंकू कार्यक्रमाच्या वेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण जमलेल्या महिला भगिनींकडून करून घेण्यात आले व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ओम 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 श्री.